नमस्कार, मी गौतमी गोदावरी. पुष्प 68वे. पहाटेचे 4:30 वाजलेत. उगम ते संगमापर्यंत ठिकठिकाणच्या मोठ्या सरकारी घड्याळांमध्ये 4:30चा एक खणखणीत टोल वाजला आणि त्या ध्वनीने माईला वर्तमानात आणले. समर्थ रामदास स्वामींच्या मन बुद्धीच्या अभ्यासात रमलेले माईचे मन वर्तमानात येताच नासर्डी नाल्याच्या दुर्गंधीने दुःखी झाले. त्याच दुःखी मनाने ती आकाशाकडे पाहते आणि पहाटेची चांदणी दिसताच ती पुन्हा एकदा त्र्यंबक राजावर संतापली. प्रभू, ही चांदणी युगानुयुगे ठरलेल्या वेळी ठरलेल्या ठिकाणी उगवते. पूर्वी मानव तिला पाहून नित्यकर्म सुरू करीत होता आणि आज त्याला तिची गरज नसेलही, कारण त्याच्याकडे घड्याळे आली तरी सुद्धा त्या चांदणीचे त्या वाचून काही बिघडत नाही. ती काही स्थान भ्रष्ट झाली नाही. प्रभू, मी रात्री पाहिलेली बीजेची चंद्रकोर काय किंवा ही पहाटेची चांदणी काय, यांचे जीवनक्रम सुखे नैव चाललेले आहे. मग माझ्याच बाबतीत असे का? संपूर्ण रात्रभर माझे मन भूतकाळातील सुखद क्षण आणि वर्तमानातील दुर्दैव यामध्ये हेलकावे खाते. हे तुम्हास दिसत नाही की पाहायचेच नाही? प्रभू, निष्पाप गौतमाने न केलेल्या पापाचे क्षालन करण्याच्या निमित्ताने मला आणले आणि अगणित पाप्यांच्या स्वाधीन करून गेलात आणि स्वतः मात्र अलगद बाजूला झालात. तुम्ही कुठे तर भाव तिथे देव, पण भाव नसेल तर देवही नाही. आणि मी, मला भावाची काय गरज? एकदा वाहायला लागले ते लागलेच. भाग असो, भाव असो वा नसो. अगदी ब्रह्मगिरी तर सोडावा ना या नतद्रष्ट्यांनी. तिथेच पहिला घाव घातला यांनी, केले मला बंदिस्त. इतकी बांधकामे करून ठेवली की माझे जलस्रोत आटलेत. माझ्या जलात खुशाल सांडपाणी सोडले. ही पापं कुठं फेडतील? बाकी उत्सव सांगा यांना करायला. दर सोमवारी तुमची मिरवणूक काढतील, निवृत्तीनाथांची यात्रा भरवतील, महाशिवरात्री, श्रावणी सोमवार, सर्व काही धूमधडाक्यात. आजही परशुराम जयंती आहे, तीही साजरी होईल. श्रावणी सोमवार, सर्व काही धूमधडाक्यात. मी तर म्हणते आज खऱ्या परशुरामाने यावे आणि तेव्हा जसे हातात परशु घेऊन पृथ्वी निक्षत्रिय केली होती तसे, पण तोच परशु उलटा धरून या त्र्यंबक नाशकातील माणसे पिटाळून लावावीत. अगदी 4 योजने लांब नेऊन सोडावीत, म्हणजे मी सुटेन एकदाची.
कारण जिथे माणूस तिथे प्रदूषण हे सध्याचे सूत्र आहे. हा माणूस मला सोडून लांब गेला की आपोआपच स्वच्छ नि शुद्ध होईल. आता हेच पहा ना, या नंदिनी संगमावर जिथे माझ्या रामदासाने गायत्री पुरश्चरण केले आणि भूमी, जल, वायू, आकाश सारे सारे शुद्ध केले, आज या नंदिनीची दुर्दशा करून सोडली. कुंभमेळा जवळ आला की काठ्याचे सुशोभीकरण करतात आणि जल मात्र विषारी. काय दुर्दैव हे माझे. कोण कोण आहे मी? सुंदर सुशोभित काठ्याची विषारी नदी इति गोदावरी. या नंदिनी नदीचे रूपांतर नासर्डी नाल्यात झाले. समर्थ रामदासांची समर्पण गुरु असलेली त्यांची नंदिनी माई नासर्डी नाल्यात रूपांतरित झाली आणि ती जिच्यात विलीन होते ती ती मी गौतमी गोदावरी अजून तरी गोदावरीच म्हटली जाते. पण फक्त म्हणण्यापुरतीच. सत्य असे आहे की मी ही गोदी महानाला झाले. अगदी ब्रह्मगिरीपासून नाशकातून बाहेर पडेपर्यंत दुर्दैव माझ्यासोबतच. आणि हे इथेच थांबत नाही. हे दुर्दैव मला साखर सम्राटांच्या तावडीत नेऊन सोडते. अगदी दारणा, कादवा, मी स्वतः प्रवरा, मुळा, सिंदफणा, पूर्णा, आम्हा सर्व जणींवर या साखर सम्राटांचा वरद हस्त आहे. हे एकाकडून ऊस घेतात आणि दुसऱ्याला साखर देतात आणि आम्हाला मात्र विष देतात. बरोबरच आहे. जी आई दूध पाजते तिला विष नको का द्यायला? दिलेच पाहिजे. हे शेती करणारे उसाला भाव मिळावा म्हणून, उसाला, शेतीला गोदावरीच्या डाव्या उजव्या कालव्याचे पाणी मिळावे म्हणून आंदोलन करतील. पण ज्या नदीच्या जोरावर ऊस पिकवतात तिच्या प्रदूषणाबद्दल मात्र एकालाही काहीही वाटत नाही. धन्यवाद.